आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. दिनांक 6 जून रोजी येवती येथील महिला पुरुष यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल भाऊ बच्छिरे, ॲडव्होकेट दीपक मापारी, गजानन जाधव, दशरथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अवैध दारू बंदीसाठी एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार निमिष मेहत्रे यांनी निवेदन दिल्यानंतर मोर्चाची समाप्ती झाली. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल भाऊ बच्छिरे यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांना या मोर्चाची माहिती दिली.
अवैधरित्या दारू ही सर्रास विकली जात आहे आणि त्याच्या विरोधामध्ये, कारण त्या अवैध दारूमुळे गावातील लोक मरतातच आहेत, परंतु बऱ्याच महिला ज्या या दारूपायी विधवा झाल्यात आणि बऱ्याच महिलांनी या दारूपायी सुसाईडसुद्धा केलेलं आहे, आत्महत्या केलेली आहे. म्हणून ही अवैध दारू बंद होण्यासाठी आम्ही शासन प्रशासन यांच्याकडे एल्गार मोर्चा काढून आमच्या भावना व्यक्त केल्या आहे आणि त्यांना आम्हाला आश्वासन दिलं आहे की आजपासून ही दारू, अवैध दारू बंद करणार आणि तालुक्यामध्ये कुठेच अवैध दारू विकू देणार नाही. मी डॉक्टर गोपाल बच्छिरे, जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. जय महाराष्ट्र.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.